मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या या व्यासपीठावरील सर्व कृती समितीचे सन्माननीय नेतेगण, भूतो न भविष्यती अशी उपस्थिती असलेल्या माझ्या सर्व अंगणवाडी कार्यकर्त्या भगिनी, आज सावित्रीबाईंचा जन्मदिन आहे. आपसात बोलू नका. इकडे आताच आम्ही पोलीस स्टेशनहून आलो, राजेश आणि मी. मुख्यमंत्री किंवा त्यांच्या प्रतिनिधीची भेट मिळवून द्यायचा त्यांचा चांगला प्रयत्न चालू आहे. 1-2 तासामध्ये आपल्याला मंत्रालयात बोलवतील आणि समाधानकारक आपला तोडगा निघाला तरच आपण इथून उठणार आहेत. कृती समिती ठरवेल
जरा जरा ताई, हो ताई, जरा इकडे बाजूला बसा, रस्त्यात नका बसू.
किंवा संपापासून बाजूला जायचं का नाही ते कृती समिती ठरवेल. त्याप्रमाणे आपल्याला सर्वांना कृती समितीचा आदेश या ठिकाणी मान्य करायचा आहे. या ठिकाणी दिलीप उटाणे आपल्याला बोलले, त्यांचा धागा धरून मी बोलणार आहे, बाकीचे सगळे सविस्तर बोललेले आहेत. आपलं कसं व्हायला, आंधळं दळत कुत्र कुत्र पीठ खात. दिलीपनं तुमचं अभिनंदन केलं की तुम्ही सगळ्यांनी मोबाईल नसताना महाराष्ट्र देशामध्ये आणला म्हणल्यानंतर माझ्या भगिनी टाळ्या वाजवायला लागल्या होत्या. टाळ्या वाजवायचं विधान आहे का होते? मला वाटलं ह्या भगिनी आमच्या आल्यात, शिळ्या भाकरी रटावून खाल्ल्यात आणि आता मात्र गुंजल्यात सगळ्या.
हो ताई, इकडे इकडे बसा.
मोबाईल नसताना महाराष्ट्र मोबाईल मध्ये तुम्ही सगळं काही भरून देशामध्ये पहिलं आणला. ही कुणाची चूक आहे? आमची. कुणाची चूक आहे सांगा? आणि ह्या चुका तुम्ही करता म्हणून सरकार आपल्या मानगुटावर बसलेलं आहे, हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे. सरकार म्हणताय कृती समितीनं किती आरडा हो, आमच्या भगिनी आमचं ऐकतात. आता आपण पेटून का उठलो? आपल्याला आमच्या भगिनी परोटेकर ताईंनी सांगितलं, एका कुठल्या तरी केडरला मानधन वाढ झाली, आमच्या भगिनी खवळून उठल्या. दिलीप उटाणे तुमचे सुद्धा कंत्राटी खवळून उठले. या सगळ्या गावामध्ये कुणी राहिलेल्याच नाही. आज हे आझाद मैदान एक सुदैव आहे आपलं की आझाद मैदानामध्ये दुसऱ्याचा कुणाचा मोर्चा नाही. हे परमेश्वरानं आपल्याला एक योग आणून दिलेला आहे. योगायोग चांगला आहे. तुम्ही एकी चांगली दाखवलेली आहे. तुम्हाला कळून चुकलंय. मोबाईल नाही, स्वतःचे मोबाईल वापरले, पोषण ट्रॅकर बघलं, फोटो काढू नका म्हणलं. अरे आमचे सुद्धा मोबाईल जाम झाले, एवढे फोटो टाकले, कोण द्यायची पाळी आली आम्हाला आमचे. आणि म्हणून कृती समिती जे आपल्याला सांग कठोरपणे
महिलांना विनंती आहे की हे जे रस्ता आहे, रस्ता सोडून या. तिथं पुढे कोणी येऊ नका, मागच थांबा जरा.
आपण आदेश पाळले पाहिजे. आता दिलीपनं सांगितलं तुम्ही राजकारणी आहेत का, तुम्हाला कळालंच नाही. तुम्ही म्हणता राजकारणी नाही, अरे राजकारणी नसेल तर बना. आज आपल्याकडे जेवढे आमदार आहेत त्या सगळ्या आमदारांना आपापल्या परीनं आपल्या भगिनींनी कृती समितीनं खासदारांना निवेदन दिलेले आहे. किती आमदार यावेळेला तुमच्या पाठीमागे राहिले? अगदी बोटावर मोजणे इतके बहीण बाई, बोटावर मोजणे इतके, जेवढे बोटावर मोजण्या इतके आपल्या सोबत राहिले तेवढ्यालाच आम्ही मदत करू. बाकीच्याला पाडल्याशिवाय, घरातला रस्ता दाखवल्याशिवाय आणि आम्ही राजकारणी बनल्याशिवाय राहणार नाही. ही प्रतिज्ञा आपल्याला या ठिकाणी सावित्रीबाईच्या जन्माच्या दिवशी करायची आहे. करायची का नाही? तुम्ही मतदान करताना इथं हिंगोली जिल्ह्यातल्या महिला आहेत का? हिंगोली हातोरे करा, हिंगोलीच्या असतील तर.
देशमुख साहेब.
अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.